नमस्कार शेतकरी मित्रांनो, तरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी विशाल सलकर आपले स्वागत करत आहे. तर आपण आज गाई गाभण न राहण्यास किंवा का जात नाही या विषयाबद्दल आपण बोलणार आहोत. सध्या तर आता गायींचं खूप प्रमाण वाढलं आहे. माझ्या स्वतःच्या दहा गाय आहेत, बघू शकता तुम्ही. तर या काळात गाई गाभण खूपच जास्त न राहण्याचे प्रमाण वाढले आहे. आता समजा गायींना काय होतं, जर गायी अशक्त असतील किंवा त्यांना खाण्यापिण्यास जास्त नसेल किंवा आपली सांभाळण्यास त्यांना हलगर्जीपणा होत असेल तरी गायी गाभण राहत नाहीत शक्यतो. तरी आपण त्यांना नेमकं काय केलं पाहिजे की गाई गाभ राहिलीच पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, हा दूध धंदा असा आहे की गाई वेल्यापासून एका वर्षाने परत वेलीच पाहिजे तरच गाई परवडते. आता आपल्या आपल्यापाशील गाई वर्षाला येतातच, बघू शकता तुम्ही. आपल्या आपण तर बाबा त्या गायींना गाभ जाण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा त्यांना वैरण कुठल्या प्रती दिली पाहिजे, चारा कोणता दिला पाहिजे, हे पूर्ण नियोजन केले पाहिजे. तर आपण आपल्या गायींना घास, मुरघास किंवा मक्याची वैरण एवढं देतो. तर शेतकरी मित्रांनो, फक्त वैरणच टाकून चालत नाही, त्यासाठी त्यांना चांगल्या प चांगल्या प्रतीचं सुग्रास दिलं पाहिजे, भरडा, थोडीशी पेंड वापरली पाहिजे, असं पण नियोजन केलं पाहिजे. आपल्या गायींना आपण एक शेर सुग्रास, एक शेर भरडा आणि अर्धा शेर पेंड आणि हे सी आर एस कंपनीची पावडर वापरतो. सी आर एस कंपनीची काय आपण जाहिराती करत नाही, पण आपण स्वतः वापरतो म्हणून तुम्हाला सांगतो सांगतो. सी आर एसची पावडर पण चांगली आहे किंवा ॲग्रीमेंट रिलेटेड आहे. आपण कोणत्याही कंपनी जाहिरात करत नाही. तरी चांगल्या प्रत तुम्ही कोणत्याही चांगल्या प्रतीची पावडर घ्या व पावडर वापरा किंवा कॅल्शियम असेल वापरा. गायींच्या शरीरात ताकद असेल तर गाई गाभ जाते. जर त्या गायींची पिशवी काय खराब झाली असेल तर डॉक्टरकडून तर शक्यतो लवकरात लवकर तपासली पाहिजे किंवा बघितलं पाहिजे काय झाले तिला काय नाही. मग आपलं कसं असतं, आपण गाई नवीन गेलेल्या असतात व आपलं समजत नाही काय झालं असेल काय, आपण तसं शांत बसतो. तर तसं न शांत बसता गाई शक्यतो तुम्ही पूर्ण तपासून बघा आणि परत निर्णय घ्या. त्या गाईला सांभाळणं सोपं नसतं, एक वर्ष सांभाळायचं म्हणजे खूपच अवघड आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नव नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.